आपण चालतं का?
असं आहे की दुसऱ्याच्या कार्यक्रमाची कॉपी करायची आम्हाला सवय नाही. आम्ही आमचे कार्यक्रम स्वतः ठरवतो, आम्ही आमचे कार्यक्रम स्वतः राबवतो. त्यामुळं दुसरा एखादा पक्षाचा नेता जर एखादी मोहीम हातामध्ये घेतलं नसेल तर ती मोहीम आम्ही हातामध्ये घेऊन त्यांचं श्रेय कशाला हिरावून घेऊया? ते किती काळ ही मोहीम चालवतात ते बघा.
हं.
दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता ते पालकमंत्र्यांबद्दल असं बोलले, मला नाही कुठं बघायला मिळालं. ते अधिकाऱ्यांबद्दलच बोलतायत, ते पालकमंत्र्यांबद्दल बोलायचं धाडसच दाखवत नाहीये.
हं.
विषय लक्षात आला की नाही तुमच्या? तर ते पालकमंत्र्यांच्या बद्दल बोलायचं धाडस त्यांनी दाखवलं पाहिजे, ते दाखवतील तेव्हा आपण बघू. हा, पालकमंत्र्यांची मी मुलाखत बघितली, कोण हे, हे कुठल्या पदावर आहेत, हे काय लोकप्रतिनिधी आहेत काय, ह्यांना ह्यांना मी महत्त्व द्यायचं म्हणजे हे कोणतरी मोठे नेते होतात, माझा शाखा प्रमुख सुद्धा ह्यांना उत्तर देण्याचे ह्या योग्यतेचे नाही, असं वगैरे बोलले.
कोण नातो?
खरं तर विनय नातूंना एवढं तुच्छ लेखायला नको होतं. काय बजेटचं बुक काढून बघा, बजेट बुकमध्ये काढून तुम्ही जर बघितलं असाल तर आम्ही विरोधी पक्षाचे सोडा, सत्ताधारी पक्षांच्या मतदारसंघात सुद्धा कुठलाही निधी आलेला नाही. एक गेल्याच पंधरा दिवसापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातले सगळे कॉन्ट्रॅक्टर गेले होते आणि त्यांनी एक निवेदन दिलं, साडेआठशे कोटी रुपये आमचे विकासाचे थकलेले आहेत. लाडक्या बहिणींची रोज चार नावं कमी, आता म्हणजे हजारो नावं कमी व्हायला लागलेली आहेत. परवांच्या दिवशी सांगलीमध्ये एका ठेकेदारानं आत्महत्या केली बिला करता. कुठे आहे विकास? निवडणुकीकरता वारेमाप घोषणा, वारेमाप आश्वासनं, आणि मग त्यावेळेला कुठे काय समाजाचं राजकारण काढायचं, कुठलं आणखीन कुठलं तरी काढायचं. आहेत कुठं? आता समाजाच्या विकासाला पैसे लागत नाहीत का? समाजानं आता विचारलं पाहिजे समाजाच्या नेत्यांना. जे काही हिंदू धर्म, हिंदू मुस्लिम जे काही केलं जातं ते हिंदूंनी हिंदूंना विचारलं पाहिजे की विकास फक्त मुसलमानांचाच होतो का, आमचा होत नाही का? लाडक्या बहिणींनी विचारलं पाहिजे की तेव्हा आमची मतं घेण्याकरता वाटेल ते तुम्ही आम्हाला खोटं सांगितलं, आता काय? शेतकऱ्यांनी विचारलं पाहिजे की तुम्ही आमचं कर्ज माफ करणार होता, त्याचं काय झालं? सरकारी नोकऱ्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारे हजारो तरुण आणि तरुणी त्यांना त्या ठिकाणी घेतलं, त्यांना आता नाही म्हणून सांगितलं, त्या आझाद मैदानावर उपोषण, त्यांनी विचारलं पाहिजे. शिक्षकांची भरती करतो म्हणून सांगितलं, त्यांनी विचारलं पाहिजे. परवांच्या दिवशी हुमणे गुरुजींचंच भाषण मी ऐकलं, बरेच दिवसांना जरा भाषण ऐकलं गुरुजींचं, माझं प्रेम आहे ना त्यांच्यावर म्हणून ऐकलं भाषण. त्यांनी सांगितलं रत्नागिरी जिल्ह्यातले एवढे एवढे शिक्षक वाऱ्यावर सुटलेत, त्यांना त्यांचं त्यांचं त्यांना कायमचं करा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. कुणी उत्तर दिलं त्यांच्या भाषणाला?
कुणी दिलं? राजेश बेंडल. मी बोलणार आहे सभेमध्ये, आता बोलून काय फायदा नाही. नोकऱ्या मागतायत. त्यांच्याच निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तळीवर मैदानावर हेच राज्याचे तेव्हा मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे आणि हेच पालकमंत्री होते उदय सामंत, यांनी आम्ही एका विनय नातूंच्या पत्रावर इथली एम I D C रद्द केली असं पत्र फडकवलं आणि लोकांनी टाळ्या मारल्या. त्यांच्या देखतच लोक सांगतात की रोजगार काहीतरी आणा. अरे कुठल्या तोंडानं बोलताय? पण या सगळ्याला कारणीभूत लोकच आहेत. तुम्ही जे काय म्हणताय ना लोक नाराज झाली, दुर्लक्ष, कसली नाराज झाली? निवडणूक या तोंडावर हे कुठे गेलं होतं सगळं? काय लोकांना कळत नव्हतं? त्यामुळे ठीक आहे, बोलायला सोपं आहे, करायला फार अवघड आहे. आम्ही ते बघतोय कोण कोण काय काय करतोय ते.